Everyone, I am Kajal Nandive, welcome back to Double Academy. बघा, आजच्या सेशनमध्ये आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला माहिती आहे की रेल्वेची भरती आलेली आहे आणि याच्यामध्ये जी ग्रॅज्युएशनची आहे आणि म्हणजे जी पदवीधरांसाठी जी वॅकन्सी आहे ते समथिंग काहीतरी आठ हजारच्या वरती आहे, आठ हजार चारशे समथिंग काहीतरी आहे आणि जी बारावीसाठी आहे ती तीन हजार चारशे समथिंग प्लस काहीतरी आहे. म्हणजे एकूण बघायला गेलात तर अकरा हजार पाचशे वॅकन्सी आहे, अकरा हजार पाचशे वॅकन्सी आहे तुम्हाला रेल्वे भरतीमध्ये, ठीक आहे. सो याच्यामध्ये ज्या नोटिफिकेशनची पी डी एफ होती त्याच्यामध्ये जो सिलेबस दिला होता तो सिलेबस इंग्लिशमध्ये दिला होता, ठीक आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे आता रेल्वेमध्ये मराठी लँग्वेज ॲप्लिकेबल झालेली आहे, ठीक आहे. म्हणजे याच्या आधी रेल्वेमध्ये फक्त इंग्लिश आणि हिंदी लँग्वेज होती, मराठी लँग्वेज ॲप्लिकेबल नव्हती. बट आताच्या आत्तापासून तिथे मराठी लँग्वेज सुद्धा ॲप्लिकेबल झालेली आहे, ठीक आहे. मग खूप स्टुडंटचा मला क्वेरी होती, डाऊट विचारत होते मॅडम की मॅम ठीक आहे इंग्लिशमध्ये मराठी लँग्वेज ॲप्लिकेबल झाले, बट नोटिफिकेशनमध्ये जे सगळे टॉपिक आहेत सब्जेक्टचे ते सगळे इंग्लिशमध्ये दिलेले आहेत, आम्हाला ते मराठीमध्ये सांगा, कारण की आम्ही आतापर्यंत अभ्यास मराठीमध्ये करत आहोत, तर कोणत्या टॉपिकला काय म्हणतात मराठीमध्ये ते काही जणांना कदाचित नसतं माहीत, ठीक आहे. सो तुमच्या मनात कोणताच डाऊट राहिला नाही पाहिजे प्रिपरेशन करण्यासाठी, ठीक आहे. सो त्या गोष्टीवर इथे आपण आता काय करत आहोत, तो सेशन घेत आहोत, ठीक आहे. सो अभ्यासक्रम मराठीमधून समजून घ्यायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. रेल्वेचा जो अभ्यासक्रम आहे तो मराठीमध्ये तुम्हाला समजून घ्यायचा आहे. बघा गणिताचा बघायला गेलं तर गणितामध्ये तुम्हाला संख्या प्रणाली असणार आहे, दशांश असणार आहे, अपूर्णांक असणार आहे, L C M S C F असणार आहे, गुणोत्तर आणि प्रमाण असणार आहे, टक्केवारी, परिमाण, वेळ आणि कार्य, त्यानंतर वेळ आणि अंतर, साधे आणि चक्रवाढ, नफा आणि तोटा, प्राथमिक बीजगणित, भूमिती आणि त्रिकोणमिती, प्राथमिक सांख्यिकी, ठीक आहे. आता हे तुमचं कसलं आहे, मॅथ्सचं आहे, गणिताचं आहे, ठीक आहे. सो जे सिलेबस नोटिफिकेशनमध्ये पी डी एफमध्ये जे दिलेलं होतं ते इंग्लिशमध्ये दिलेलं होतं, त्याचं मराठीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो आतापर्यंत जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि तुम्ही खूप कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एक्झाम दिलेली आहे मराठीमध्ये, ठीक आहे. सो त्याच्यामध्ये तुम्ही इंग्लिश सॉरी रेल्वेमध्ये तर इंग्लिश नाही आहे, पण जनरल अवेअरनेस, रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आणि गणित हे तीन विषय आहेत, ठीक आहे. सो हे तीन विषय तुम्ही या तीन विषयाचा अभ्यास जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल तर तुम्ही त्याचा अभ्यास व्यवस्थितपणे केलेलाच असेल आतापर्यंत, ठीक आहे. सो तो सिलेबस नसल असणार आहे जसं की इथे मी दिलेला आहे, ठीक आहे. फक्त लेवलमध्ये फरक आहे, ठीक आहे. आता रेल्वेची आहे तर रेल्वेची जी एक्झाम असणार आहे, रेल्वेची जी ही एक्झाम आहे ती रेल्वेच्या लेवलनुसार असणार आहे, ठीक आहे. रेल्वेचं जर बघायला गेलं तर रेल्वेचं C B T one moderate असतं, C B T two moderate to advance असतं, ठीक आहे. आणि याच्यामध्ये बघायला गेलं तर याच्यामध्ये बारावीच्या बेसवर पण एक्झाम आहे आणि डिग्रीच्या बेसवर पण आहे आणि डिग्रीच्या बेसवर पण आहे, ठीक आहे. सो याच्यामध्ये पण लेवलमध्ये फरक असेल बारावीच्या बेसवर आणि डिग्रीच्या बेसवर. सिलेबस हाच आहे दोघांसाठी पण, बट लेवलचा फरक आहे. बारावीसाठी मध्ये थोडं लेवल कमी असेल बट पदवीधरांसाठी जे आहे त्यांच्यामध्ये थोडं जरा ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न येतील. ठीक आहे, that's it. ठीक आहे, हा झाला गणिताचं. आता बघूयात आपण सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क. याच्यामध्ये समानता असणारे संख्या पूर्ण करणे आणि वर्णमाला मालिका, कोडिंग आणि डिकोडिंग, गणिती ऑपरेशन, समानता आणि फरक, नातेसंबंध, विश्लेषणात्मक तर्क आणि वाक्यरचना. ठीक आहे, आलेखांचा अर्थ, नकाशे, निर्णय घेणे, विधान निष्कर्ष, कोडेक आणि वेन डायग्राम म्हणजे कोडिंग डिकोडिंग वगैरे ते सगळं सगळं तुमचं बुद्धिमत्तामध्ये इथे हे विषय असणार आहेत. सामान्य जागरूकता, ठीक आहे, जे की जनरल अवेअरनेस आहे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या वर्तमान घडामोडी, खेळ आणि क्रीडा, भारताची कला आणि संस्कृती, भारतीय साहित्य, भारतातील स्मारके आणि ठिकाणे, सामान्य विज्ञान आणि जीवन विज्ञान दहावी सी बी एस ई पर्यंतचा, भारताचा इतिहास आणि स्वातंत्र्य संग्राम, भारत आणि जगाचा सामाजिक आणि आर्थिक. ठीक आहे, आणखीन संयुक्त राष्ट्र आणि इतर महत्त्वाच्या जागतिक संस्था, भारत आणि जगाशी संबंधित पर्यावरणीय समस्या, मूलभूत संगणक आणि संगणक प्रक्रिया, सामान्य संक्षेप, भारतातील वाहतूक व्यवसाय, भारतातील अर्थव्यवस्था, भारत आणि जगातील प्रसिद्ध व्यक्तिमत्वे, प्रमुख सरकारी कार्यक्रम, भारतातील वनस्पती आणि प्राणी, भारतातील महत्त्वाच्या सरकारी आणि भा सार्वजनिक क्षेत्रातील संस्था. ठीक आहे, हे सर्व तुमचं असणार आहे जनरल अवेअरनेसमध्ये. ठीक आहे, सो आता तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल की तुम्हाला नक्की काय करायचं आणि काय नाही. ठीक आहे, सो याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही याचा व्यवस्थितपणे अभ्यास करू शकता. ठीक आहे, सो खूपदा आत्तापर्यंत मी बघत आलेली आहे रेल्वेमध्ये जी वॅकन्सी यायची याच्यामध्ये जास्तीत जा म्हणजे सिलेक्शन महाराष्ट्राचे स्टुडंटचे सिलेक्शन खूप कमी असायचे. ठीक आहे, आणखी महाराष्ट्र स्टुडंट मराठी लँग्वेज नसल्यामुळे म्हणजे त्यांचं फोकस बाकीच्या एक्झामसाठी असतात जिथे मराठी लँग्वेज असते. ठीक आहे, म्हणजे खूप स्टुडंटचं पाहिलेलं आहे, त्यामुळे इथे हिंदी इंग्लिश असते लँग्वेज, त्यामुळे इथे इग्नोर करायचे. ठीक आहे, बट आता इथे मराठी लँग्वेज ॲप्लिकेबल झालेली आहे. सो मला तर असं मत आहे की आत्ताची म्हणजे आत्ता मराठी लँग्वेज आपली मातृभाषा, आपली जी मराठी भाषा आहे ती रेल्वेमध्ये आता आलेली आहे एक्झाम देण्यासाठी, तर तिथं दणक्यामध्ये आपला मराठी असण्याचा जो बोलतात ना एक स्कोरिंग जे आहे ते तुम्हाला तिथे दाखवायचं आहे आणि नक्कीच यावेळेस जास्तीत जास्त पोस्ट आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची असणार असं मला वाटतंय, जर तुम्ही व्यवस्थितपणे प्रिपरेशन केलं तर. ठीक आहे, जनरल अवेअरनेससाठी जनरल अवेअरनेससाठी रोज माझा लेक्चर असतं संध्याकाळी पाच वाजता. ठीक आहे, रोज आपलं लेक्चर असतं संध्याकाळी पाच वाजता. सो तुम्हाला सगळं जे काही नोट जे काही तुम्हाला नोट्स मिळतील, जर तुम्ही या बॅचमध्ये एनरोल केलं जे फक्त पंधराशेमध्ये आहे, यामध्ये जे काही तुम्हाला कंटेंट मिळेल मराठीमध्ये मिळेल, जे की रेल्वेसाठी महत्त्वपूर्ण असेल. ठीक आहे, सो वेळ काही जास्त वेळ करायचा नाही आहे, जास्त काही चिंता करायची नाही, अगदी व्यवस्थितपणे रेडी राहायचं आहे आणि तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, सो चला, सो I I hope तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. ठीक आहे, अगदी व्यवस्थितपणे सिलेबस कळाला असेल. सो आता इथे थांबत आहे आपण, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. ठीक आहे, नक्कीच भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye bye, have a great day, thank you so much, bye bye.